इनको मिलते ही ऐसे लगता है कि कोई ना कोई ऐसा व्यक्ति, ऐसी आत्मा हमें मिली है जो सीधे भगवान के साथ अटैच है.
दिशा आणि दशा दाखवणारी एकच व्यक्ती म्हणजे गुरु.
त्याला थोडा वेळ जातो, मात्र नक्कीच फरक पडतो.
आपला कर्म केला आहे आणि आपल्याला आशीर्वाद देतोय, तेच मोठा कर्म आहे.
जसं प्रत्येक मुलाला शाळेत गुरु असतो, तसं प्रत्येकाला जीवनामध्ये गुरु असायला पाहिजे.
गुरु नसेल तर ज्ञान अपूर्ण आहे. किती शिक्षण घेतलं तरी पण गुरुशिवाय मोक्ष नाही आहे.
गुरु हा केलाच पाहिजे. पहिलं तर आई वडील आपले सगळ्यात महत्त्वाचे गुरु असतात, त्यानंतर शिक्षक असतात.
नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुचं आपल्या आयुष्यात अत्यंत महत्वाचं स्थान असतं. गुरु म्हणजे आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा एक मार्गदर्शक. आणि आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी अखंड महाराष्ट्रात, भारत देशामध्ये आपल्या गुरूंच्या प्रती गुरु स्मरण करण्यासाठी, गुरूंना वंदन करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आज आपण pandit rajkumar sharma यांच्या गुरुपौर्णिमा कार्यक्रमात सहभागी झालो आहोत. आपण पाहू शकतो आज ज्ञान जे आहे ते अगदी आपल्या ज्ञानाचा महासागर आपल्या बोटांवरती आहे, पण इंटरनेट, गुगल या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला अगदी माहिती मिळते. पण आज त्याही युगात गुरुचं अनन्यसाधारण महत्व आहे, कारण चांगलं काय वाईट काय हे दाखवायला आपल्याला गुरु हाच मार्गदर्शक असतो. त्यामुळे गुरुचं महत्व हे आपल्या आयुष्यात अनन्यसाधारण आहे. आणि आज आपण pandit rajkumar sharma यांच्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहोत. pandit rajkumar sharma यांचे जे शिष्य आहेत ते अगदी राजकीय राजकीय मंडळींपासून ते अगदी व्यावसायिकांपर्यंत, तसंच अगदी सामान्य रिक्षावाल्यांपासून ते सामान्य जनतेपर्यंत सर्व त्यांची भक्ती करतात. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन झालेलं आहे. शिर्डी येथे साईबाबांचे भक्त, स्वामी समर्थ, अक्कलकोट येथे स्वामी समर्थांचे भक्त हे गुरुपूजन करण्यासाठी जमतात. पण अशी काही मंडळी असतात, असे काही शिष्य असतात की त्यांना अगदी त्या ठिकाणी जाणं शक्य नसतं. त्यामुळे ते भक्त इथे pandit rajkumar sharma यांच्याकडे गुरुपौर्णिमेचं स्मरण करण्यासाठी येतात. आज आपण इथे पाहतोय अगदी प्रसन्नतेने हा कार्यक्रम सुरू आहे. साईबाबांची भजनं आहेत, ती भजनं इथे सुरू आहेत. अगदी त्यांचे जे शिष्य आहेत ते शिष्य आपण पाहू शकतो भक्तीमध्ये अगदी तल्लीन झालेले आहेत. अगदी सामान्यांपासून ते राजकीय प्रतिमांपर्यंत सर्वजण pandit rajkumar sharma यांच्याकडे गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंच्या प्रती आपली भावना व्यक्त करण्यासाठी, गुरुपूजन करण्यासाठी, गुरूंना वंदन करण्यासाठी येथे आलेले आहेत. प्रत्येक शिष्याच्या आयुष्यात आपल्या गुरुचं हे अनन्यसाधारण महत्व असतं.
कारण गुरु हा आपल्याला अगदी अंधारातून प्रकाशाकडे नेणारा एक मार्गदर्शक असतो.
संगीता जी, सबको बोलिए कि भजनों का आनंद लो. और अभी हमारे घोषाल जी जो हैं, अभिजीत घोषाल जी, जो साईं के भजनों के लिए इनको साईं ने ऐसा आशीर्वाद दिया है कि जहाँ पर ये भजन गाते हैं वहां पे साईं उपस्थित होते हैं. इसलिए आप जितने भी लोग खड़े हैं यहाँ पर बैठे और साईं के भजनों का इनसे आनंद लो. और इनकी जो वाणी है उसमें सरस्वती है और साईं का आशीर्वाद इनके साथ में है. और बहुत जल्दी बहुत जल्दी ये बहुत ऊंचे स्तर के ऊपर आपको दिखाई देंगे. जय हो. शुभम भवतु कल्याणम आरोग्यम सुख संपदा. सेवेंटी फिफ्थ प्रोग्राम है आज इनका साईं के दरबार में. और ये सोच लीजिए कि जो आदमी सेवेंटी फाइव टाइम साईं के दर्शन कर चुका है उसको मेरा प्रणाम, सच में, क्योंकि हम तो यहाँ पर भगवान का नाम लेने वाले को भी प्रणाम कर देते हैं.
त्या शिष्यांच्या ज्या भावना आहेत त्या आपण आता पाहू शकतोय.
हम तो ऐसे हैं सब. उसका नाम जिसने ले लिया बोलते भाई प्रणाम क्योंकि हम तो उसके रंग में रसे हुए हैं.
प्रत्येकाच्या नजरेत फक्त आपल्याला एक गुरुच्या प्रती भक्तीची भावना दिसते.
कहते नाम उनका किसी ने नानक को पूछा तुम दारू नाम
इथे साईबाबांचं, गणपती गणेश मूर्तीचं पूजन झालेलं आहे.
नानक.
गुरु हा प्रेमाचा सागर, गुरु हा मायेचा आगर. आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपणा सोबत आहेत जगविख्यात पंडित अ, राजकुमार शर्माजी. नमस्कार, तुम्हाला सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
टाइम महाराष्ट्र के जितने भी परीक्षक हैं, मैं उन सबको साईं के आशीर्वाद के साथ आप सबको गुरु पूर्णिमा की शुभेच्छा देता हूं, क्योंकि मैं तो साईं भक्त हूं, साईं सेवक हूं, उनके चरणों में बैठा हूं, तो मेरी भविष्यवाणियां भी सच होती हैं और आपको आशीर्वाद जो दूंगा वो भी लगेगा. इसलिए आज व्यास पूर्णिमा और गुरु पूर्णिमा के ऊपर आप सबको बहुत बहुत शुभेच्छा आणि देवाची अशी कृपा असू द्या की सगळे प्रेक्षक तुमचे आणि जय महा अपने टाइम महाराष्ट्र के जितके प्रेक्षक आहे, राजेश कोचरेकर एडिटर इन चीफ, त्यांची प्रगती असू द्या, त्यांचे कुटुंबाची प्रगती असू द्या आणि तुमचे टाइम महाराष्ट्राची प्रगती असू द्या. ते माझी देवाकडे देवी चरण देवाचरणी विनंती आहे. Wish you all the best on this Guru Purnima आणि get do all all your best and you will be doing better and better.
मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आजची जी पिढी आहे ती गुगलवर किंवा ए आय वर अवलंबून आहे, तर या पिढीला तुम्ही गुरुचं महत्व कसं पटवून द्याल?
मला असं वाटतं की ज्यांनी ए आयचा संशोधन केला, ज्यांनी गुगलचा संशोधन केला, त्यांचा गुरु चांगला असेल.
मला असं वाटतं की आधुनिक युग जो आहे, आता जो आधुनिक युग जो आहे ते गुगलच गुरु आहे. You should take benefit of A I chat and Google. ते पण गुरु म्हण तुम्ही सांगू शकता, ते पण गुरुच आहे. पण डेफिनेटली गुरुची अपेक्षा जेव्हा तुम्ही ए आय मधनं तुम्ही पाणीचा ग्लास सांगू शकत नाही, तुम्हाला भूक लागली तुम्ही सांगू शकत नाही की मला भूक भूक लागली, मला जेवण द्या, समजला? तुम्ही ए आयला हे सांगू शकत नाही प्लीज ब्लेस मी. त्यामुळे तुम्हाला गुरु हवे. ए आय आणि गुगल सर्च इंजिन ते तुम्हाला फिफ्टी पर्सेंट आशीर्वाद देऊ शकतात, तुमची मदत करू शकतात की हे माणूस कुठे आहे, हे कलर तुम्हाला सूट करतात की नाही. पण गुरुची संज्ञा गुरुची आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुला वेदों वेदों ने गुरु को ब्रह्मा विष्णु महेश से भी बड़ा बना दिया है. इसलिए गुरु के चरणों में भगवान होता है. गुरु बिना गति नहीं. जिस व्यक्ति का गुरु मजबूत है, जिस व्यक्ति को गुरु आशीर्वाद देता है, उसको हर चीज की प्राप्ति हो जाती होती है. टाइम महाराष्ट्र के प्रेक्षकों को मेरी और साईं की गुरु पूर्णिमा के दिन बहुत बहुत शुभेच्छा.
एक शेवटचा प्रश्न विचारते. आजची जी पिढी आहे ती प्रॅक्टिकल वागण्याकडे जास्त झुकलेली आपल्याला दिसते, तर या प्रॅक्टिकल मध्ये सुद्धा आध्यात्मिक टच कसा जपून ठेवावा?
देखा देखिए आज कलयुग है. आजच्या आजची जो पिढी आहे कलयुग आणि घोर कलयुगची पिढी आहे. त्यामुळे एक गोष्टी ऐकून घ्या की हे कलयुगची पिढीला तुम्ही काय जास्ती समजावू शकत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना एक मार्गदर्शन द्या आणि सोडून टाका. ते समजतील, डेफिनेटली समजतील. They are very intelligent. आपका बच्चा या आपकी बहन या आपका बेटा सौ साल का एक्सपीरियंस लेकर पैदा होता है. कलयुग में आप किसी को समझाने जाओगे तो उल्टा आपको समझाने लग जाएगा. एक मार्गदर्शक चाहिए, एक अच्छा गुरु चाहिए जो आपको आप बोंदू बाबा ना हो, जो आपको सही मार्ग दिखाए. इसलिए मेरी आजकल आज की पीढ़ी के आगे यही प्रार्थना है कि आप एक गुरु जरूर धारण करें. और अगर जिस व्यक्ति के जीवन में धर्म नहीं है वो मूर्ख है. पर धर्म क्या है? धर्म की भी परिभाषा है कि आप तंत्र मंत्र बोधु बोंदू मामा के पीछे मत पड़िए. ये पीर फकीर दुनिया के जो आडंबर करते हुए साधु संत गुरु माने फिरते हैं, फ्रॉड लोगों के पीछे मत जाइए. गुरु को जानिए. गुरु बनना बड़ा मुश्किल है. मैं तो भगवान इनसे अपने लोगों से कहता हूं कि मेरे पांव भी मत पड़ो.
क्योंकि गुरु होना एक बहुत बड़ी तपस्या है, एक कठिन तपस्या है। आपको तुकाराम बनना पड़ता है, भूखे रहना पड़ता है, आपको गोरा कुम्हार बनना पड़ता है, महावीर स्वामी बनना पड़ता है, तब जाकर गुरु गुरु को तो तपस्या करनी पड़ती है। ऐसे गुरु की खोज करिए, आपका जीवन सार्थक हो जाएगा।
नमस्कार. आज आपल्यासोबत एक अ, राजकीय व्यक्तिमत्व आहेत, तर त्यांच्या आयुष्यात त्यांच्या गुरुचं काय महत्व आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमच्या एकंदरीत राजकीय प्रवासात किंवा वैयक्तिक जो जी काही जडणघडण आहे त्या जडणघडणीत तुमच्या गुरुचं महत्व काय आहे?
बघा, गुरुचा खूप महत्व असतोय आणि तसंच आमचे जे पंडितजी आहेत राजकुमार शर्माजी, त्यांचाही माझ्या जीवनात एक मोठा सहभाग राहिलेला आहे. इन्होंने जब जब मैं आया हूं, इन्होंने आशीर्वाद दिया है और इनकी एक मन के अंदर जो भावना होती है, इनको मिलते ही ऐसे लगता है कि कोई ना कोई ऐसा व्यक्ति, ऐसी आत्मा हमें मिली है जो सीधे भगवान के साथ अटैच है. तो इनका प्रेम, इनका स्नेह, इनका आशीर्वाद हमेशा मिलता रहा है और आज गुरु पूर्णिमा के दिन मैं इनका आशीर्वाद लेने यहाँ पर आया हूँ और ईश्वर के चरणों में प्रार्थना की है कि इसी तरह से मुझे मेरे गुरु जी का आशीर्वाद मिलता रहे.
इथल्या भक्तांशी, इथल्या शिष्यांशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर, गुरुचं महत्व प्रत्येकाच्या जीवनात असतं. तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात किंवा तुमच्या पर्सनल लाईफ मध्ये तुमच्या गुरुचं महत्व तुम्ही काय सांगाल?
एकच सांगीन, गुरु हा संकल्पना जी आहे आपल्या याच्यामध्ये गुरुदेव दत्त, त्यानंतर आपल्याला मानवाला दिशा आणि दशा दाखवणारी एकच व्यक्ती म्हणजे गुरु. आणि लोक त्या मूर्तीमध्ये शोधत असतात देव. मूर्तीचा तुमचा भाव आहे, भाव. तसे माझे संबंध गुरुजींचे फार वर्षापासून आहे, वीस ते पंचवीस वर्षापासून आहे आणि एवढं परफेक्ट मला मार्गदर्शन केलंय माझ्या माझ्या पूर्ण परिवाराला आणि मी खूप सुखी आहे. लोकांना जातात आणि पैसे पाहिजेत, मला हे पाहिजे, ते नाही. सुख, चैन आणि शांतीमध्ये सगळं येतं.
तुमच्या कौटुंबिक जीवनात गुरुचं महत्व तुम्ही काय सांगाल?
गुरु जी के साथ हम काफी सालों से हैं और हमको उनका आशीर्वाद बहुत अच्छा लगा. बस हमेशा उनका आशीर्वाद रहे हमारे पास.
आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं स्थान हे फार मोठं आहे आणि आपण गुरुला वंदन करतो, गुरुची पूजा करतो आणि गुरुचं मार्गदर्शन घेतो. गुरु, मी माझ्या आयुष्यामध्ये जर सांगायचं जर म्हणलं तर ज्या ज्या वेळेस कधी अडचण येते, ज्या वेळेस आपण देवाचं नामस्मरण करतो, तसंच गुरुविषयी आपल्याला गुरुविषयी आपल्याला आठवण येते आणि मग गुरुकडं आल्यानंतर त्यांना जी जी काही आपली अडी अडचण सांगितल्यानंतर ते जसं सांगतील त्या पद्धतीनं आपण ऐकतो आणि त्या ऐकून गुरु जसं सांगतील ती श्रद्धा ठेवल्यामुळं गुरु जसं सांगितल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये बराच फरक पडतो, मन शांत होतं आणि जे काही आपल्याला जे संकट असतं ते त्या संकटाचं निवारण होतं. त्याला थोडा वेळ जातो, मात्र नक्कीच फरक पडतो. म्हणून गुरुविषयी कधी पण गुरुला हे मानलं पाहिजे आणि गुरुची आज्ञा पाळायला पाहिजे.
तुमच्या आयुष्यात असा कोणता प्रसंग घडलाय का की तुम्ही एखाद्या अडचणीत आहात आणि फक्त गुरुच्या नामस्मरणाने तुमची ती अडचण दूर झाली?
नक्कीच. गुरुचा ज्या ज्या वेळेस कधी त्रास होतो किंवा कधी अडचण येते त्यावेळेस मी ज्या वेळेस आमच्या पंडितजीकडे येतो आणि त्यांचं ज्यावेळेस मार्गदर्शन मिळतं नक्कीच आयुष्यामध्ये फरक पडलेला आहे बऱ्याच वेळेस. म्हणून तर प्रत्येक वेळी त्यांची आठवण येते, कधी सुखामध्ये दुःखामध्ये हे गुरु आमच्या सोबत असते, त्यामुळं आपल्याला धीर येतो आणि जगण्याचं सामर्थ्य आणि बळ येतं.
आजची तारीख मध्ये मी ही गुरुपौर्णिमा कमीत कमी दहा बारा वर्षातून येतोय महाराजकडे आणि ही बी आजची पिढीला बी असं प्रोग्राम मध्ये यायला पाहिजे आणि सर्वांनी ही बघायला पाहिजे आणि आपल्याला श्रद्धा गुरुपौर्णिमाच्या श्रद्धावर काय होतं ते बघायला पाहिजे.
तुमच्या आयुष्यात तुमच्या गुरुचं महत्व काय आहे?
गुरुचं महत्व आशीर्वाद आहे, आपला मोठा आशीर्वाद आपला आहे. आपला कर्म केला आहे आणि आपल्याला आशीर्वाद देतोय, तेच मोठा कर्म आहे आपला.
गुरु म्हणजे काय, ते आपल्याला दाखवते, आपल्याला सांगतोय काय करायचं, काय आयुष्यामध्ये कुठे जायचं, तर त्याच्यामध्ये त्यांचे खूप योगदान असतात. त्यामुळे आत्ता युगामध्ये काय लोकांना काय कळत नाही काय करायचं काय नाही करायचं. त्यामुळे एक गुरु आपल्या आयुष्यात हवा आहे, कारण की ते आपल्याला सांगतात की कुठे जायचं, काय करायचं, आपल्या एक मार्गदर्शन म्हणून ते आपल्याला दाखवतं कसं पुढे जायचं आयुष्यात.
तुमच्या आयुष्यात तुमच्या गुरुचं महत्व तुम्ही काय सांगाल, किंवा तुमच्यावर असा कोणता प्रसंग आलाय का की तुम्ही अगदी अडचणीत आहात आणि फक्त गुरुचं नाव घेतलंय आणि तुमची ती अडचण दूर झाली?
माझ्या आयुष्यात काफी मोठे मोठे झालंय, पण आता काय एकदा काय झालं होतं, माझ्याकडे मी खूप आजारी पडत होतो, मला काय कळत नव्हतं, डॉक्टरकडे गेलो, सगळ्याकडे गेलो, पण काय माझा काय उपचार होत नव्हता. तर मी एकदा साईबाबाच्या इकडे शिर्डीला एकदा गेलो होतो, तिकडे जाऊन मी बोललो काय करू काय नाही करू, तर आपोआप काय झालं काय माहिती, पण आपोआप ना माझं ते जो प्रॉब्लेम होते ते सगळी आ- आपोआप स्लोली स्लोली निघून गेली ती. आता काय आहे ते ते जम- आपल्या काय- कशा त्याला घ्यायचंय आपल्याला.
आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या गुरूंना तुम्ही काय शुभेच्छा द्याल किंवा गुरुदक्षिणा तुम्हाला जर द्यायची असेल गुरूंना तर ते काय द्याल?
गुरूंना काय, आम्ही काय गुरुदक्षिणा सगळ्या गुरुच आहे, त्या- त्यांना काय ते मोठे आहे आता, मग त्यांच्या आम- आमच्यावर आशीर्वाद आहे, तेच आम्हाला पाहिजे फक्त.
गुरुचं महत्व खूप खूप आहे, कारण की दरवर्षी मी यांच्याकडे येतो गुरु म्हणून आणि ते आशीर्वाद देतात तेव्हा बरं वाटतं इकडे.
आजच्या आजची जी पिढी आहे ती कुठेतरी अ, जुन्या परंपरांपासून, आज गुरुपौर्णिमा आपण इथे साजरी करतोय, पण आजची जी पिढी आहे ती या परंपरांपासून कुठेतरी लांब जाते असं आपल्याला वाटतं. पण या पिढीला अ, जवळ आणण्यासाठी, या पिढीला सुद्धा गुरूंचं मार्गदर्शन मिळण्यासाठी तुम्ही काय एखादा संदेश द्याल की काय करावं?
जसं प्रत्येक मुलाला शाळेत गुरु असतो तसं प्रत्येकाला जीवनामध्ये गुरु असायला पाहिजे. गुरु त्याला मार्गदर्शन देतो. जर काही कुठ- चुकीचा रस्ता असेल तर त्याला गुरु चांगले रस्ता दाखवून त्याला सुधरवू शकतो आणि चांगली दिशा दाखवू शकतो. म्हणून प्रत्येकाला गुरुचं महत्व आहे.
आज आपण बघतो की अ, जी तरुण मुलं असतात ती अध्यात्मापासून कुठेतरी लांब चालली आहेत, पण तरी सुद्धा तुम्ही आज तुमच्या मुलीला इथे घेऊन आलाय, तुमच्या गुरूंकडे घेऊन आलाय, तर तुम्ही बाकीच्या मुलांना काय संदेश द्याल की त्यांनी कसं ह्या जग टिकून राहावं किंवा गुरूंप्रती काय भावना असावी?
प्रत्येकाने, तरुण मुलाने अध्यात्माकडे ओ- ओळायला पाहिजे. आत्म्यात गुरुशिवाय शेवट नाहीये. गुरु नसेल तर ज्ञान अपूर्ण आहे. किती शिक्षण घेतलं तरी पण गुरुशिवाय मो- मोक्ष नाहीये. गुरु असेल तर तुम्हाला पुढचा मार्ग सर्व सर्व सोपा होतो. गुरु नसेल तर काही नाही. प्रत्येकानं गुरु पाहिजे, अध्यात्माकडे वळायला पाहिजे. तरुण पिढीला माझं एवढंच सांगणं आहे की प्रत्येकाने अध्यात्माकडे वळायला पाहिजे आणि गुरु करायला पाहिजे प्रत्येकाने.
मला तुम्हाला विचारायचंय की आजची आपली जी पिढी आहे ती जास्त करून गुगलवर अवलंबून असते किंवा ए आय वर अवलंबून असते, तर या हा जो ज्ञानाचा महासागर आहे तो आपल्या बोटांवर आला असं आपण म्हणतो, पण या सगळ्या युगात सुद्धा गुरूंचं महत्व काय आहे तुमच्या आयुष्यात? तुम्ही काय
गुरु हा केलाच पाहिजे. पहिलं तर आई वडील आपले सगळ्यात महत्त्वाचे गुरु असतात, त्यानंतर शिक्षक असतात. गुरु हे प्रत्येक वळणावर आपल्याला सपोर्ट करत असतात.
तुम्हा सर्वांना देखील गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.